या आहेत दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास मधील जगातील सर्वात श्रीमंत राशी. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने या बारा राशींपैकी या सहा राशींना अत्यंत भाग्यशाली ठरणार आहेत. माता लक्ष्मी या सहा राशींवर अत्यंत प्रसन्न होणार आहे, ज्यामुळे या सहा राशींना दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंतच्या काळात माता लक्ष्मीच्या पावलांनी त्यांचे भाग्य चमकणार आहे. काळ चांगला दिसणार आहे. या काळात सहा राशींना मोठ्या प्रमाणावर धनाची प्राप्ती होणार आहे. अनेक प्रकारच्या मोठ्या आनंदाच्या बातम्या किंवा मोठा धनलाभ, मोठ्या यशाची प्राप्ती होणार आहे, ज्यामुळे या सहा राशींचे जीवन बदलून जाईल. सुदैवी आणि भाग्यशाली राशी कोणत्या आहेत? त्या राशी या माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने चमकणार आहेत. ज्योतिषशास्त्र आपल्याला जीवनात किती महत्त्वाचं आहे, या राशींच्या आधारावर आपण आपल्या भविष्यातील काळांचा अंदाज लावू शकतो. गृह नक्षत्रांच्या स्थितीत कोणताही बदल झाला की त्यांचा थेट परिणाम काही विशिष्ट राशींवर होतो. प्रत्येक व्यक्तीला आपल्या जीवनात चांगल्या आणि वाईट काळातून जावे लागते. जेव्हा ग्रहांची दशा चांगली असते तेव्हा जीवन आनंदाने भरले जाते, पण जेव्हा ग्रहांची दिशा ठीक नसते तेव्हा अनेक समस्यांना तोंड द्यावे लागते. या बारा राशींपैकी कोणत्या आहेत त्या सहा राशी, यावर मात्र लक्ष्मीच्या आशीर्वादाचा वर्षाव होणार आहे. त्यातली पहिली रास आहे ती म्हणजे सिंह रास. सिंह राशी माता लक्ष्मी सिंह राशींवर अत्यंत प्रिय आहे, ज्यामुळे सिंह राशी तुमच्या जीवनात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने येणार आहे. अपार आनंद दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास पर्यंतच्या काळात तुमच्यासाठी फार चांगला ठरेल. तुम्हाला फार महत्त्वाचा फायदा मिळणार आहे. तुम्ही आपला स्पर्धात्मक परीक्षामध्ये यश प्राप्त कराल. हा काळ विद्यार्थ्यांसाठी चांगला आहे. तुमचं शिक्षणात लक्ष लागेल. आपल्या कार्यक्षेत्रातही कोणत्याही प्रकारची मोठी आनंदाची बातमी मिळू शकते. जे लोक नोकरी करतात त्यांना नोकरी संबंधित फार मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे. नोकरीसह भार भरतीसह पगारवाढ नक्कीच होणार आहे. तुम्ही स्पर्धात्मक परीक्षामध्ये यश प्राप्त कराल. हा काळ विद्यार्थ्यांसाठी चांगला आहे. सिंह राशीवाल्यांना माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करून तुम्हाला संतान प्राप्तीचा लाभ मिळेल. जो कोणी नवीन घर किंवा घर खरेदी करण्याची योजना बनवत असेल त्याच्या योजना सफल होतील. या राशींचा राजयोग आहे सिंह. सिंह राशींसाठी राजयोग असल्यामुळे त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण करून त्यांना चांगले आरोग्य देखील लाभणार आहे. या काळात तुमचे स्वप्न पूर्ण होईल. हा काळ तुमच्यासाठी अनुकूल ठरणार आहे. महालक्ष्मीची कृपादृष्टी सिंह राशीवर असल्यामुळे महालक्ष्मीच्या कृपेने या काळात तुम्ही भरपूर भरभर आनंद, संपत्ती कमावू शकता.
त्यामुळे हा ही वेळ तुमच्या हातातून जाऊ देऊ नका. या वेळेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दुसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशी मिथुन राशीसाठी एक आनंदाची बातमी आहे. माता लक्ष्मीचा विशेष कृपा तुमच्यावर राहणार आहे. दोन हजार चोवीस ते दोन हजार पर पन्नासपर्यंत या काळात तुम्ही परदेशात प्रवासी करण्याची संधी मिळू शकते. हे प्रवास तुमच्यासाठी अत्यंत यशस्वी ठरेल. तुमच्या कोर्ट कचेरीतील एखादा मामला फसला असेल तर त्यामध्ये तुम्हाला यश मिळेल आणि निर्णय तुमच्या बाजूने येतील. तुम्हाला आर्थिक कार्यात रुची लागेल, त्यामुळे तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा मिळेल. माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला अचानक धनलाभ होईल. महालक्ष्मी योग आणि राजयोग तुमच्यासाठी बनत आहे, त्यामुळे तुमचं आर्थिक जीवन समृद्ध होईल. मिथुन राशीसाठी हा फार फार फायदेशीर ठरेल. तुमचं मानसिक आरोग्य ठीक राहील. कोणत्याही प्रकारच्या समस्यांपासून तुम्ही चिंतित होऊ नका. या काळात तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तुमचं कुटुंब आनंदाने भरेल. आज तुमचं घर सुखसमृद्धीने भरेल. अशा प्रकारे मिथुन राशीसाठी दोन हजार चोवीस ते पन्नासपर्यंतचा काळ जीवनात आनंद आणि यश देणारा आहे. या आनंदाचा लाभ घ्या. माता लक्ष्मीची कृपा सतत तुमच्या जीवनात ठेवण्यासाठी तिचे स्मरण करा. अशा प्रकारे मिथुन राशीसाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंतचा काळ जीवनात आनंद आणि यश देणारा आहे. या काळात आनंदाचा लाभ घ्या. तिसरी रास आहे वृषभ रास. वृषभ रास म्हणजे वृषभ राशीसाठी माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंत राहणार आहे. माता लक्ष्मीची तुमच्यावर अत्यंत प्रसन्न राहणार आहेत. वृषभ राशीसाठी तुमच्या जीवनातील जितकीही दुःख आणि समस्या आहेत त्या आता समाप्त होणार आहेत. तुम्हाला सांगू इच्छिते, सर्वच आनंदच आनंद तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तुम्हाला संपत्तीत लाभ होणार आहे. तुमच्या जीवनातील समस्या सर्व समस्या दूर होणार आहेत. जर कोणताही कार्य इतरांच्या भल्यासाठी कराल तर माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहील. तसेच जमीन खरेदी करण्यासाठी हा काळ तुमच्यासाठी फार अनुकूल राहणार आहे. तुम्ही नवीन वाहन खरेदी, घर खरेदी करू शकता. हा काळ तुमच्यासाठी फारच अनुकूल आहे. माता तुम तुम्हाला मोठा लाभ मिळणार आहे. तुम्हाला कोणत्या प्रकारची चिंता करण्याची गरज नाही. तुम्हाला प्रचंड लाभ होणार असल्यामुळे माता लक्ष्मीची विशेष कृपा तुमच्यावर दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंत राहणार आहे. हा काळ तुमच्यासाठी फार चांगला आहे. हा काळ हातातून जाऊ देऊ नका. चौथी रास आहे कन्या रास. कन्या राशीसाठी सांगू इच्छिते, माता लक्ष्मी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न राहणार आहे.
त्यामुळे तुमच्यासाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंतचा काळ फारच चांगला ठरणार आहे. मागील काळातील तुमच्या जीवनातील जितक्या समस्या आहेत त्या सर्व आता संपणार आहेत, कारण हा काळ तुमच्यासाठी फारच चांगला ठरेल. तुमचं घर कुटुंबात आनंदाने वातावरण राहील. तुमचं आर्थिक स्थिती फार चांगली राहील. व्यवसायासाठी हा काळ फारच लाभदायक ठरेल. तुम्हाला व्यवसायात लाभ मिळेल. तुमच्यावर माता लक्ष्मीची कृपा राहील. कन्या राशीसाठी नवीन वाहन, घर खरेदी करण्याची जर इच्छा असेल तर हा काळ तुमच्यासाठी अनुकूल ठरेल. तुमच्या सर्व कार्याचा यश तुमचं हो होईल. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात आनंदच आनंद राहील. धनप्राप्तीचे योग तयार होत आहेत. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची कमतरता राहणार नाही. कन्या राशीसाठी माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंतचा काळ फार चांगला ठरणार आहे. या काळात पूर्ण लाभ घ्या. पाच. कुंभरास. कुंभ राशीसाठी तुम्हाला तुमच्या कुटुंब तुमच्या माता लक्ष्मी अत्यंत प्रसन्न राहणार आहे. दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंतचा काळ तुमच्यासाठी फार चांगला ठरणार आहे. या काळात तुम्हाला तुमची प्रगती होईल, तुमच्या आर्थिक स्थिती मजबूत होईल, धनप्राप्तीचे अनेक संधी तुम्हाला मिळतील, विविध मार्गाने पैसे येतील व अडकलेले पैसे मिळतील, त्यांना संबंधित सर्व समस्या दूर होतील, प्रेमात यश मिळेल आणि हा काळ तुमच्यासाठी फार चांगला ठरेल. तुम्हाला या काळात माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने आनंदच आनंद मिळेल. तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. परदेशात जाऊन शिकण्याचा स्वप्न व परदेशात नोकरी करण्याचं स्वप्न हा काळ तो त्यांच्यासाठी अनुकूल ठरेल. हा काळाची संधी तुम्ही हातातून जाऊ देऊ नका. सहावी रास आहे मेष राशी. मेष राशीच्या लोकांसाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नास हा काळ खूप महत्त्वाचा व फलदायी ठरणार आहे. या काळात तुमची प्रगती होईल. तुमच्यासाठी अत्यंत शुभ योग ठरतील. माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने तुमच्या जीवनात कोणतेही संकटे येणार नाहीत. तुम्हाला सर्वत्र यश मिळेल. तुम्हाला कोणीही यश मिळवण्यात रोखू शकणार नाही. तुमच्या सर्व अडचणी दूर होतील. मोठ्या लोकांकडून सहकार्य मिळेल. कर्जातून सुटका होईल. मेहनत करून तुम्हाला लाभ मिळेल. वैवाहिक जीवनात यश मिळेल. व्यवसायाच्या दृष्टिकोनातून हा काळ अत्यंत लाभदायक ठरेल. सर्वत्र मेष राशीसाठी धनलाभ होणार आहे. नोकरी करणाऱ्या लोकांना नोकरी संदर्भात मोठे आनंदाची बातमी मिळू शकते, ज्यामुळे घरात आनंदाचे वातावरण निर्माण होईल. माता लक्ष्मीचे स्मरण केल्याने हा काळ तुमच्यासाठी जास्तच लाभदायक ठरेल. तुमची आर्थिक स्थिती मजबूत होईल. मेष राशीसाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासचा काळ प्रगतीच होईल. सातवी रास आहे तूळ रास. तूळ रास दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासपर्यंत अखंडित माता लक्ष्मीची कृपा राहणार आहे.
हा काळ तुमचा अत्यंत सुख समृद्धीचा, आनंदाचा भरलेला असेल. आता सविस्तर जाणून घेऊया की तुम्हाला कोणते फायदे मिळणार आहेत. आर्थिक समस्या, आर्थिक समृद्धी मिळणार आहे. तुमच्या आर्थिक स्थितीत लक्षणीय सुधारणा होईल. तुम्हाला अनेक नवनवीन संधी मिळतील. यामुळे तुमचे उत्पन्न वाढेल. तुम्हाला व्यवसायात किंवा नोकरीत मोठे मोठे यश मिळेल. तुमच्या प्रयत्नांना यश मिळेल आणि तुम्हाला अपेक्षित लाभ मिळतील. एखादी मोठी संपत्ती मिळण्याची शक्यता आहे. जर तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार करत असाल तर हा काळ तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल असेल. तुमच्या आर्थिक निर्णयांमध्ये यश मिळेल. तुम्ही आर्थिक स्थिरतेकडे वाटचाल कराल व भविष्यासाठी बचत देखील करू शकाल. तसेच व्यवसाय मोठे मोठ्या प्रमाणात वाढ होईल. नवीन प्रकल्प सुरू होतील. नवीन प्रकल्प सुरू करण्यास योग्य वेळ आहे. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल आणि तुमचा व्यावसायिक क्षेत्रात नाव उंचावेल. नोकरी करणाऱ्यांसाठी ही वेळ प्रमोशन आणि वेतनवाढीची असेल. तुम्हाला तुमच्या क्षेत्रात नवनवीन संधी मिळतील आणि तुम्हाला तुमच्या कर्तृत्वाचा पूर्णपणे कौतुक मिळेल. आरोग्य आणि मानसिक शांती. तूळ राशीसाठी आरोग्य उत्तम राहील. तूळ राशीमध्ये कोणत्याही प्रकारचा आरोग्याचा तक्रारीचा सामना करावा लागणार नाही. तुमचा मानसिक स्वास्थ्य सुदृढ राहील. कसलीही चिंता, ताण तणाव जाणवणार नाही. ध्यान, योगाने नियमित व्यायाम केल्यास तुम्हाला अतिरिक्त लाभ होतील. कुटुंब आणि नातेवाईक यामध्ये आनंदाचे वातावरण वाढेल. तुमच्यासोबत यामध्ये सौंदर्य आणि प्रेम वाढेल. तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत अनेक आनंदाचे क्षण घालवाल. विवाह इच्छुकांसाठी हा वेळ चांगली आहे. तुमचे वैवाहिक जीवन सुखमय असेल. तुम्हाला मनासारखा जोडीदार भेटेल आणि उत्तम समजूतदारपणा मिळेल. तूळ राशींच्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ अतिशय अनुकूल आहे. शैक्षणिक क्षेत्रात उत्तम यश मिळवाल. तुम्ही तुमच्या परीक्षांमध्ये चांगल्या गुणांनी उत्तीर्ण व्हाल. उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी मिळेल. वैयक्तिक विकासासाठी हा ही वेळ उत्तम आहे. तुम्हाला नवीन कौशल्य शिकण्याची आणि तुमचा व्यक्तिमत्व विकसित करण्याची संधी मिळेल. आध्यात्मिक प्रगतीकडे तुम्हाला रुची लागेल. ध्यान, पूजा आणि अन्य आध्यात्मिक क्रियाकलांमध्ये तुम्हाला आनंद मिळेल. तुमच्या जीवनात प्रगती होईल आणि तुम्हाला आत्मशांती मिळेल. तूळ राशीसाठी दोन हजार चोवीस ते दोन हजार पन्नासचा काळ अत्यंत आनंददायी, समृद्धीदायी आणि फलदायी ठरणार आहे. आणि या काळाचा भरपूर लाभ घ्या आणि प्रगती करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.